जय Kadsiddha. काय म्हटलं जातं? संसार दीर्घ रोगस्य विचार परमौषधम. संसार जो आहे ना, हा संसार कसा दीर्घ रोग आहे, क्रोनिक आजार आहे आणि त्याच्यावर प्राधान्य कशाला? विचार, विचार. आता ही विचार जी आहे ना, ते विचाराच्या संदर्भात फार महत्वाच्या गोष्टी आहेत. काय झालं, जेव्हा दत्तात्रेय त्यांनी काय केलं, 21 वेळा पृथ्वी निःशस्त्रीय केली. म्हणजे त्यावेळेला त्यांनी मुलांना मारलं, बायकांना मारलं, अनेक क्षत्रियांना मारलं, कळलं ना. आणि 21 वेळा असं केलं. आणि इतकंच नाहीये, त्यांनी त्यांच्या रक्ताची तळीसाठी जमा केली आणि त्याने पितरांना तर्पण केलं. आता हे एवढं मोठं भयान कर्म केल्यानंतर पुन्हा काय झालं, जेव्हा त्यांनी ऐकलं की अयोध्येमध्ये एक नवीन एक राजा निर्माण झालेला आहे, आले तिथे. आणि अयोध्येमध्ये आल्यानंतर मग रामरायाबरोबर त्यांचं जे काय हे झालं, युद्ध झालं, जे काय ज्या पद्धतीचं, आणि रामरायाकडून मात्र त्यांचा पराभव झाला. आणि मग ते त्यांना ग्लानी आली, ग्लानी आली, निराश झाले, निराश झाले. आणि योगायोगाने मार्गात त्यांना संवर्त अवधूत भेटले. आणि संवर्त अवधूत यांनी त्यांना सांगितलं की हा निराशेतून जर तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर तुम्ही दत्तात्रयांकडे जा. आणि मग ते दत्तात्रयांकडे आलेले आहेत आणि मग दत्तात्रयांनी त्यांना अनेक प्रकारचा बोध केलेला आहे, कळलं ना. आणि मग त्यांनी काय म्हटलं, अविचारे कृत बंधो सुविचारेने निबध्यते. अविचाराने आपण अनेक प्रकारच्या बंधनात पडतो. बघा आता उदाहरणार्थ द्यायचं झालं तर, कळलं ना. आणि आता ब्रह्मदेव म्हणा, विष्णू भगवान म्हणा किंवा महादेव म्हणा, हे विचारानेच महत्पदाला चढलेले आहेत, कळलं ना. ठीक आहे, पण विचाराने महत्पदाला चढले, पण कसं होतं, आता ही विचारामुळेच हरीची सर्व ठिकाणी पूजा होते. आणि विचाराने श्री शंकर सर्वज्ञ महेश्वर झाले, कळलं. आता पुन्हा बघा, आता हे विचाराचं कसं हे असतं बघा. आता श्रीराम बुद्धिमान खरा, पण तोही सुवर्णमृगाच्या नादी लागून संकटात पडलाच, बरोबर पडला ना संकटामध्ये. बरं पुढे आता विचार, पण पुन्हा काय झालं, विचाराने समुद्र ओलांडून लंकेवर चढून गेला आणि त्याने राक्षसांचं पारिपत्य केलं. हे विचाराने, विचाराने. अविचाराने एक गोष्ट झाली, विचाराने दुसरी गोष्ट झाली. पुन्हा बघा आता ब्रह्मदेवाने अविचार केला, मूर्खपणा केला, म्हणून आपलं पाचवं मस्तक त्याने शिरच्छेद झाला ना, शिवशंकरांनी शिरच्छेद केला पाचवं, म्हणजे कसं अविचाराने. बघा पुढे अविचाराने महादेव, बघा महादेव, महादेव म्हणजे आपण शंकराला किती मानतो बघा, पण महादेवाने सुद्धा अविचाराने राक्षसाला वर देऊन आपल्यावरच भस्म होण्याची पाळी आली म्हणून तेव्हा पळाला, पळून गेला महादेव, बरोबर आहे. आता हरीने, विष्णू भगवान हरीने जेव्हा भृगुपत्नीचा शिरच्छेद केला आणि भृगूने झाला त्याला शाप दिला आणि त्याच्यामुळे आपल्यावर एक मोठं संकट ओढून घेतलं. कशामुळे? अविचाराने. लक्षात घ्या. पुन्हा आता बघा, देव म्हणा, असुर म्हणा, राक्षस म्हणा, पशु म्हणा, सगळे सारे कसे असतात? अविचारानेच संकटात पडतात. बघितलं ना आपण एका एकाची उदाहरणं पाहिली ना, कशामुळे? अविचाराने संकटात पडले. बरं, आता त्यांनी काय पुन्हा असं सांगतात ना, हे सगळ्या गोष्टी आता जेव्हा म्हणजे परशुराम विचार ज्यांना केव्हाही सोडून जात नाही, हे परशुरामा दत्तावतार विचार ज्यांना केव्हाही सोडून जात नाही तेच धीर व तेच महात्म्य होत. म्हणजे लक्षात ठेवा, विचाराला किती प्राधान्य दिलेलं आहे, कळलं ना. आणि सर्वांच्या अंतर्यामी निवास करणाऱ्या श्री त्रिपुरा देवीची खरी कृपा होते. बघा, सगळ्यांच्या अंतरामध्ये त्रिपुरा देवी विलास करतीये, जगज्जननी विलास करतीये, कळलं ना. पण तिची खरी कृपा कधी होते? प्रेम आणि भक्ती, प्रेम व विश्वासाने तिची आपल्याला आराधना करावी लागते. आणि ह्याच्यासाठी संतांचा सहवास लक्षात घ्या. परमार्थाचे फल प्राप्त करण्याचे बीज आहे संत सहवास. म्हणून मी सगळ्यात मध्ये महत्व कशाला देतो? माझे काडसिद्धेश्वर महाराज यांचा जो मला सहवास मिळाला, जे सान्निध्य मिळालं, कळलं ना, ह्यालाच मी सगळ्यात जास्त महत्व देतो. म्हणजे मी आता हे अमरकोशाचं पण जे लिखाण केले ना, अमरकोश मी आता जे पुस्तक लिहिणार आहे, झालंय लिहून झालंय समजा, पण ह्याचं कारण काय? Kadsiddheshwar Maharaj यांची विचार परंपरा, त्यांचा सहवास. आणि लक्षात घ्या, ह्यांनीच आपण मुक्त, हा आपण मुक्त आहोतच आहोतच. पण आता म्हटलं ना की हा जो करंडा जो आहे ना, तो चिखल त्याच्यावरती खूप साचलेला आहे, वासनांचं चिखल साचलेलं आहे. आणि ते साधनरूपी जलाने ते दूर करायचंय, दूर करायचंय. आणि साधन काय? संत सहवास, श्रवण, मनन, निधिध्यास. आणि ह्याच्या माध्यमातून आपल्याला संतांनी जे सांगितलंय, सद्गुरूंनी जे सांगितलंय त्याचं कायम अनुसंधान करत राहायला पाहिजे, करत राहायला पाहिजे. बस इतकं आपण केलं ना, निश्चित ती स्थिती आपण प्राप्त करू शकू. लक्षात घ्या. आणि हे कठीण नाहीये, सोपं आहे. आहे तरी परम सुगम, परी जनासी जाहला दुर्गम, का तयाचे चुकले वर्म सत्समागमाकडे. आपण या संत संघात येऊया आणि सद्गुरू भगवंतांनी जे सांगितले त्याच्यावर विश्वास ठेवून त्याचं चिरंतन अनुसंधान ठेवूया. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.